आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
थोड्याच वेळात दुर्वा चहा घेऊन आली. घ्या. ती स्माईल करत हातातला ट्रे त्याच्या समोर पकडत म्हणाली.
अगं काय हे, चहा सांगितला तर फक्त चहाच आणलास, बिस्किटं पण आणायचीस ना? नाही नको, मी बिस्किटं नाही खात. राधा कुठे दिसत नाहीये?
सत्यजितने विषय डायव्हर्ट करण्यासाठी विचारलं. निदान राधाचा विषय निघाल्यावरती तरी ते पुन्हा मूळ रूपात येतील अशी एक भोळी आशा त्याला वाटत होती.
ती कॉलेजला गेली, शेवटचं वर्ष आहे ना तिचं, त्यामुळे रेग्युलर जावं लागतं. आता काय तेवढं दोन तीनच महिने राहिलेत तिचे, तेवढं झालं की मग संपलं शिक्षण.
दिवाकर रावांनी हसत उत्तर दिलं. पण त्यांचं उत्तर ऐकून चहाचा सिप घेणाऱ्या सत्यजितला चटका बसला. तसं त्याने हातातला कप पुन्हा टेबलवर ठेवला.
अहो काय हे, सांभाळून प्यायचं ना.
दिवाकररावांची काळजी बघून बिचाऱ्या सत्यजितला झटक्यावर झटके बसत होते. टशन देणाऱ्या दिवाकरांना कसं हँडल करायचं हे त्याला करेक्ट माहित होतं. पण सध्या सासरे बुवा ज्या प्रेमळ पवित्रात होते ते त्याच्यासाठी थोडं आश्चर्यकारक होतं. त्यामुळे त्याला काही गोष्टी समजायला आणि काही समजून घ्यायला वेळ लागत होता. त्यात जोपर्यंत ते इतके कसे बदलले हे त्याला कळत नाही तोपर्यंत तो काही रिॲक्ट पण करू शकत नव्हता. कारण त्यांचं हे बदललेलं रूप खरं आहे की त्यामध्ये त्यांचा काही दुसरा हेतू आहे हेच त्याला अजून माहित नव्हतं. त्यामुळे सध्या तरी त्याला शांत राहणंच योग्य वाटलं. आपण काहीतरी बोलून जायचो आणि त्याचा परिणाम बाप लेकीच्या नात्यावर व्हायचा असं त्याला नको होतं, म्हणूनच तो शांत होता. थोडा वेळ असाच निघून गेला. मग दुर्वाने दोघांसाठी पण ताटं वाढली. आतमध्ये सासूबाई लाडक्या जावयासाठी गरमागरम भजी तळत होत्या.
बाबा, जेवण रेडी आहे,
हा, आण मग. तुम्हाला हात वगैरे धुवून घ्यायचे असतील तर धुवून घ्या. सगळ्यात आधी तर मला तोंड धुवायचंय, म्हणजे मी जर स्वप्नात असेन तर निदान जागा तरी होईन.
तो मनातच म्हणाला. सत्यजित उठून हात धुवायला बेसिनच्या दिशेने गेला. तोपर्यंत दिवाकर रावांनी दोघांसाठी पण खाली चटई अंथरली. हात पुसायला खिशातून तो रुमाल काढतच होता. तितक्यात त्याला समोर टॉवेल दिसला. त्याने त्या टॉवेलकडे पाहिलं आणि मग समोर पाहिलं तर दिवाकर त्याच्याकडे बघून स्माईल करत होते.
कशाला रुमाल खराब करता, टॉवेल आहे ना आपल्याकडे.
ते म्हणाले. तसं त्याने जबरदस्ती हसत टॉवेल हातात घेतला आणि पुन्हा त्यांच्याकडे दिला. चला, ताटं वाढली आहेत, दुर्वा म्हणाली. तसं ते दोघं चटईवर जाऊन बसले.
आता आमच्याकडे काय तुमच्यासारखा डायनिंग टेबल नाही, त्यामुळे खालीच बसावं लागणार.
दिवाकर हसत म्हणाले. पण सत्यजितला मात्र आता त्यांची स्माईल झेपेनाशी झाली होती. मनात नको नको ते वाईट विचार येत होते.
काही हरकत नाही, आवडतं मला खाली बसून जेवायला.
त्याने पण ऑकवर्ड स्माईल करत उत्तर दिलं. पण जेव्हा त्याचं लक्ष समोरच्या ताटाकडे गेलं तेव्हा त्याला अजून एक धक्का बसला, कारण त्याच्यासाठी खास पुरणाचा स्वयंपाक केला गेला होता. ज्या घरात कधी काळी त्याच्या हातून ताट हिसकावण्यात आलं होतं, आज त्याच घरात त्याचा जावई म्हणून मानपान केला जात होता.
एवढं सगळं करायची काय गरज होती? साधं जेवण असतं तरी चाललं असतं.
ते बाबाच म्हणाले, तुमच्यासाठी पुरणाचा स्वयंपाक करा म्हणून केला, दुर्वाने उत्तर दिलं. तसंच सत्यजितच्या कपाळावर पुन्हा घाम जमा होऊ लागला. आज काय त्याला ते पुरणाचं जेवण गोड लागणार नव्हतं.
करा सुरुवात,
दिवाकर म्हणाले. तसं त्याने फक्त हो मध्ये मान डोलावली. त्याने एकदा त्या भरलेल्या ताटाकडे पाहिलं आणि एक दीर्घ श्वास घेत पहिला घास तोंडात टाकला. स्वयंपाक उत्तमच होता, यात काही शंका नाही. पण तोंडात जाणारा प्रत्येक घास सत्यजितच्या मनाची बेचैनी वाढवत होता. त्या माणसाने आपला सासरा बदलला तर नाही ना, हा विचार आतापर्यंत कित्येकदा त्याच्या मनात येऊन गेला. पण त्यांचा आवाज आणि दिसणं तर सारखंच होतं. फक्त आधीचे अमरीश पुरी आता आलोकनाथ बनले होते. आज दिवाकर रावांनी आग्रहाने जावयाला जेवू घातलं. ते सगळं बघून दुर्वाचा चेहरा मात्र उजळला होता. एका मुलीसाठी जितकी माहेरची इज्जत प्यारी असते तितकीच सासरची सुद्धा असते. त्यामुळे आपल्या नवऱ्याला बाबांकडून जो आदर मिळत होता ते बघून ती पण सुखावली होती. आता तिला कशाचीही चिंता नव्हती, पण सत्यजितची चिंता मात्र वाढत चालली होती.
शिवराज पुण्याला आहेत ना? हो, आज येणार आहे. काय सांगता, कालच तर फोन झाला आमचा, पण त्यांनी येणार असल्याचं काही सांगितलं नाही,
दिवाकर म्हणाले. आणि सत्यजितला अजून एक झटका बसला, कारण मामा फक्त त्यालाच नाही तर शिवाला सुद्धा आहो जाहो करून बोलवत होते. आणि त्यांचं आणि शिवाचं फोनवर झालेलं बोलणं हा खरं तर त्याच्यासाठी शॉक होता, कारण मामा शिवाला काडी इतके सुद्धा पसंत करत नाहीत हे सत्यजितला चांगलंच माहित होतं. त्यानंतर मात्र सत्यजित पुढे काही बोलला नाही, कारण यापेक्षा जास्त धक्के पचवणं आता त्याच्यासाठी अवघड होतं. जेवण झाली. त्यानंतर दुर्वाने पण आईसोबत जेवण केलं आणि मग ते जायला निघाले. आईने तिची ओटी भरली. दुर्वा, बोलता बोलता वर्ष होत आले लग्नाला. मला वाटतं आता तुम्ही सुद्धा पुढचा विचार करायला हरकत नाही. कसला पुढचा विचार? अगं आई होण्याचा, रत्ना म्हणाल्या. तसे तिचे गाल झरझर गुलाबी झाले. नजर आपोआप खाली झुकली गेली.
आज मी तुझी ओटी भरते, पण आई अंबाबाईने लवकरच तुझी ओटी भरावी असं साकडं घालते मी तिला. यावर मात्र दुर्वा काहीही बोलली नाही, फक्त गालात हसली. तिला पण आई व्हायचं होतं, पण सध्याची परिस्थिती बघता ती लगेच सत्यजितला यासाठी कन्व्हिन्स करू शकत नव्हती आणि तो पण तयार होणार नाही हेही तिला माहीत होतं.
अगं काय करताय तुम्ही मायलेकी? जावई बापू वाट बघतायत.
दिवाकर म्हणाले. तशा त्या मायलेकी बाहेर आल्या. दुर्वाने हातातली ओटी रुमालात बांधून बॅगमध्ये टाकली आणि आई बाबांचे आशीर्वाद घेतले.
सौभाग्यवती भव, सदा सुखी राहा.
दिवाकर तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाले. आणि आता सत्यजित सोबत दुर्वा सुद्धा शॉक झाली, कारण ते कधीच तिला तिच्या सौभाग्यासाठी आशीर्वाद देत नसायचे. फक्त खुश राहा नाहीतर सुखी राहा एवढंच म्हणायचे. पण आज त्यांनी तिलाच नाही तर नकळतपणे सत्यजितला सुद्धा आशीर्वाद दिला होता. येऊ बाबा,
हो, सावकाश जा.
ते तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाले. तशी ती त्यांना बिलगली. त्यांनी पण प्रेमाने तिला कुरवाळलं. त्यानंतर दुर्वा आईच्या गळ्यात पडली. सवयीप्रमाणे यावेळी सुद्धा रत्नाच्या डोळ्यात पाणी होतं. एकतर ती खूप दिवसांनी माहेरी आली होती, त्यात आत्ता कुठे ती रुळली होती की पुन्हा तिला सासरी जावं लागत होतं. ज्या मुलीला आई वडील हात ज्या मुलीला आई वडील तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपून लहानाचं मोठं करतात, त्याच मुलीला स्वतःजवळ ठेवून घेण्यासाठी तिच्या सासरच्यांची परमिशन घ्यावी लागते. म्हणून तर लग्नानंतर मुलगी परकी होते असं म्हणतात. पण हे करताना त्या मुलीच्या आईवडिलांना किती त्रास होत असतो हे फक्त तेच समजू शकतात.
चला आता निघा तुम्ही. तुला सोडून त्यांना परत ऑफिसला जायचं असेल. उगाच तुझ्यामुळे त्यांना उशीर नको.
दिवाकर तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाले. तसा सत्यजित पुन्हा डोळे फाडून त्यांच्याकडे बघू लागला. दुर्वाने तिची बॅग गाडीत टाकली.
आणि ती पण आत जाऊन बसली. सत्यजितने खिशाचा चष्मा डोळ्याला लावला.
चला सासरी बुवा, thank you आज इतका आदर देण्यासाठी.
दुर्वा गाडीत बसल्याचं बघता सत्यजितने मामांना टोमणा मारला.
त्यात काय आभार मानायचे, तो तर तुमचा अधिकार आहे. तुमची तब्येत बरी आहे ना?
सत्यजितने पुढे होत त्यांच्या कपाळावर हात ठेवला. तसं रत्नाला हसूच आलं. त्यांना दिसू नये म्हणून त्यांनी लगेच तोंडाला पदर लावला.
हो, मी अगदी ठणठणीत आहे. पण कधी काही दुखलंच तर हक्काने तुम्हाला फोन करेन. मला मुलगा नाही, त्यामुळे आता जावयातच मला मुलगा शोधावा लागेल.
दिवाकर रावांनी जाता जाता पण शेवटच्या बॉलवर सिक्सर मारला आणि सत्यजितची पुन्हा एकदा विकेट पडली.
हो, कधी काही लागलंच तर हक्काने सांगा.
त्याच्याकडून पुढे काही बोलवलंच गेलं नाही. त्याने पुन्हा एकदा मामांसमोर हात जोडले आणि तो ड्रायव्हिंग सीटवर येऊन बसला. दुर्वाने गाडीतूनच त्यांना बाय केलं. तसं ते त्या दोघांचा निरोप घेऊन तिथून निघाले. पुढे काही अंतर गेल्यावर सत्यजितने डोळ्यांवरचा चष्मा काढला आणि दुर्वाकडे पाहिलं. तिने पण नेमकं त्याच वेळी त्याच्याकडे पाहिलं. त्याचा बारा वाजलेला चेहरा बघून आत्ता मात्र तिचा स्वतःवरचा कंट्रोल सुटला.
हसणं थांबव आणि हा सगळा काय प्रकार होता ते आधी मला सांग. विचार करून करून डोकं फुटायची वेळ आली आहे माझ्यावर. कालपर्यंत जे मला प्रत्येक वाक्यात शिव्या घालायचे ते आज अचानक माझ्या ओव्या कशा गायला लागले.
सॉरी, खरं तर मी तुम्हाला हे कॉल करून सांगणारच होते, पण बाबांचा बदललेला अवतार बघून मी सुद्धा तितक्या शॉकमध्ये होते. सकाळपासून तुमच्या स्वागताची जय्यत तयारी सुरू होती. त्यांनी सगळ्यांनाच कामाला लावलं होतं, त्यामुळे तुम्हाला सांगायला वेळच मिळाला नाही.
अगं पण त्यांना झालं तरी काय? आणि प्लीज तू त्यांना समजावून सांग. एक वेळ मला शिव्या घाला म्हणावं, तेही मला नॉर्मल वाटेल, पण इतकं गोड बोलू नका. हृदय तोंडातून बाहेर पडेल की काय अशी अवस्था झाली होती माझी.
सत्यजित म्हणाला. तशी दुर्वा पुन्हा हसू लागली.
आधी हसणं थांबव आणि हा सगळा चमत्कार कसा झालाय ते सांग. त्याशिवाय आता माझे वाढलेले हार्टबीट्स नॉर्मल होणार नाहीयेत.
सत्यजित म्हणाला. तसं दुर्वाने हसणं कंट्रोल केलं आणि दोन दिवसात जे काही घडलं ते सगळं त्याला सांगितलं. हे ऐकून त्याच्या कानांवरती त्याचा विश्वासच बसला नाही.
I don't know why, पण मला अजूनही त्यांच्यावर विश्वास ठेवायचा वाटत नाही. नक्कीच त्यांच्या डोक्यात काहीतरी शिजतंय.
जीत, तुम्ही पण ना प्रत्येक गोष्टी तुमच्यातला डिटेक्टिव्ह जागा व्हायलाच पाहिजे का? आता सगळं ठीक झालंय ना, मग कशाला जास्त विचार करताय?
एंजल, तुला जरी हे सगळं नॉर्मल वाटत असलं तरी माझा सिक्स सेन्स सांगतोय की पुढे खूप मोठं वादळ येणार आहे आणि ही वादळापूर्वीची शांतता आहे हे मी खात्रीने सांगू शकतो.
सत्यजित गाडी चालवत मनातच म्हणाला. दुर्वा घरी आली. आल्या आल्या तिने सगळ्यांचे आशीर्वाद घेतले.
बरं झालं आलीस, तुझ्या बिगर घर एकदम शांत शांत वाटत होतं बघ. तू बी नाही आणि तो शिवा बी नाही, त्यामुळे करमतच नव्हतं. पण आता घर पुन्हा भरल्यासारखं वाटतंय बघ. हो ना, बाकीच्यांचं सोड, मी तर किती बोर झालो असेन याचा तू विचार पण करू शकत नाहीस.
सूर्या एवढंसं तोंड करत म्हणाला. तू आज ऑफिसला नाही गेलास?
नाही ग, आज तू आणि शिवादा येणार म्हटल्यावर ऑफिसला दांडी मारली. सगळ्या मीटिंग्स उद्याला पोस्टपोन केल्यात. आज मी फक्त तुमच्या दोघांसोबत वेळ घालवणार आहे.
शिवा कधीपर्यंत येईल?
अगं मी त्याला कॉल केला होता, अर्ध्या रस्त्यात पोचलोय म्हणाला, अजून दोन तीन तासात पोहोचेलच.
बरंय, म्हणजे अजून वेळ आहे त्याच्या स्वागताची तयारी करायला.
अगं आत्ताच तर आलीस की, थोडा वेळ आराम तर कर.
मी माहेरी भरपूर आराम केलाय, त्यामुळे आता मला माझ्या या गोंडस लेकरांसाठी काहीतरी बनवायचंय.
हा वहिनी, बनव. मी पण तुझ्या हातच्या जेवणाला खूप मिस केलंय.
काका कुठे दिसत नाहीयेत?
आहेत त्यांच्या खोलीत. अजूनही त्यांना कणकण जाणवते, त्यामुळे डॉक्टरांनी त्यांना आराम करायला सांगितलंय.
अप्पा, तुम्ही कसे आहात?
मस्त. पण सूर्या म्हणाला तसं तुझ्याशिवाय अजिबात करमलं नाही आम्हाला.
आता आले ना मी, मग आता नाही बोर होणार तुम्हाला.
भाई कुठे राहिलाय?
कोणाचा तरी फोन आला होता, त्यामुळे बाहेरच बोलत उभे आहेत.
ओके. बरं वहिनी, आज मी तुला किचन मध्ये मदत करणार आहे. माझ्याकडे आज वेळच वेळ आहे. तू आणि तिला मदत करणार? तुला काय डोंबलं येत आहे स्वयंपाकातलं? अक्का, don't underestimate the power of Patil brothers. आम्ही एकदा ठरवलं ना की करूनच दाखवतो. हो का? मग गोठ्यात जाऊन तेवढं गाईचं शेण भरून ये.
पाठीमागून सत्यजितचा आवाज आला.
भाई, तू का नेहमी सगळ्यांसमोर माझा आणि शिवादाचा कचरा करतोस? कारण तुम्ही दोघं त्याच लायकीचे आहात. काय गरज होती आज घरी थांबायची?
अहो थांबलाय तर थांबू द्या ना, तुम्ही काय सतत त्या दोघांवर ओरडत असता? आणि तुम्ही पण तर घरीच आहात ना? दुर्वा म्हणाली तसे सगळे तोंड दाबून हसू लागले.
अक्का, सगळ्यांना गप्प करणारा भाई आता कसा गप्प झालाय ते बघ. बायको नावातच पावर असते. तुझे दिस येतील ना तेव्हा तू बी असाच गप्प होशील बघ. माझं लग्न जर राधा सोबत होणार असेल तर मी आनंदाने असा सायलेंट गुड बॉय व्हायला तयार आहे.
सूर्या मनातच म्हणाला.
एंजल, रूम मध्ये मला तुझ्यासोबत थोडं महत्वाचं बोलायचंय.
असं म्हणत तो वर निघून गेला.
जा वहिनी, कुरुक्षेत्र तुझी वाट बघतंय. दाखव तुझी ताकद.
संसाराचं युद्ध किती पण खतरनाक असू दे, जिंकणार तर आम्ही बायकाच, दुर्वा ॲटिट्यूड मध्ये म्हणाली आणि पदर सावरत वर निघून गेली. तसे अप्पा, अक्का आणि सूर्या हसू लागले.
काय हो, काय बोलायचं होतं? दुर्वा आत येत म्हणाली. पण ती रूम मध्ये शिरताच पुढच्या क्षणाला दरवाजा बंद झाला आणि त्यासोबतच ती त्याच्या मिठीत ओढली गेली. जीत, काय करताय?
युद्धाची तयारी करतोय.
मिस्टर पाटील, जरा कंट्रोल करा,
तेच तर नाही होत आहे ना.
असं म्हणत त्याने लगेच तिच्या ओठांवर ओठ टेकवले. मनातले विचार थांबवण्याचा सध्या तरी हा एकच पर्याय त्याला दिसत होता, ज्यामुळे लक्ष थोड्या वेळासाठी का होईना डायव्हर्ट होणार होतं.
शिवादा, कुठे आहेस तू? आतापर्यंत यायला हवा होतास. कोल्हापूरमधल्या माझ्या सगळ्या एक्स गर्लफ्रेंड्सना माझ्या लग्नाची खुशखबर देत देत येतोय, त्यामुळे वेळ लागतोय. काय? हो, आता फक्त त्या रखमाला सांगितलं की झालं, त्यानंतर लगेच दहा मिनिटात घरी पोचतो. अरे आता ही रखमा कोण? अरे आपल्या मळ्यातली रे. अरे तिचं तर लग्न झालंय ना. मग त्याला काय होतंय? प्रेमाला वयाची मर्यादा थोडीच असते. अरे निर्लज्ज माणसा, हे जर तिच्या नवऱ्याला कळालं तर? तिच्या नवऱ्यानेच तर आमचा इंट्रो करून दिला होता. रखमा त्याची तिसरी बायको आहे. पहिल्या दोघी त्याला सोडून गेल्या, म्हणून त्याने ही केली. एकदा मला म्हणाला होता की साहेब आमच्या रखमावर जरा लक्ष असू द्या, लय उपकार होतील. मग मी अगदी लक्षपूर्वक लक्ष ठेवलं. अक्कानेच आपल्याला शिकवलंय ना, सगळ्यांवर सारखं प्रेम करायचं, प्रेमात कधीच कमतरता नाही पडली पाहिजे. शिवादा, तू ना एक दिवस भाईचा खूप मार खाणार आहेस हा. अरे ते तर मी लहानपणापासून खातोय, काहीतरी वेगळं सांग.
शिवादा, खरं खरं सांग, तू मस्करी करतोयस ना माझी? त्या रखमाचं आणि तुझं काहीच नव्हतं ना? सूर्या, अरे माणसाने किती भोळं असावं ना, याला काहीतरी लिमिट असते. मी मूर्खासारखं काही पण सांगतो आणि तू त्याच्यावर लगेच विश्वास ठेवतोस. कसं व्हायचं तुझं?
शिवा म्हणाला. तेव्हा कुठे सूर्याने दाबून धरलेला श्वास मोकळा सोडला. जर हे रखमा प्रकरण भाईपर्यंत गेलं तर शिवादासोबत आपल्याला पण मार बसेल, याच भीतीने तो धास्तावला होता. पण तो मस्करी करत होता हे ऐकून कुठे आत्ता त्याच्या जीवाला शांतता मिळाली होती.
शिवादा, कधीतरी सिरियस होऊन बोलत जा रे. तुझ्या अशा मस्करीने समोरचा एका दिवशी अटॅक येऊन मरायचा. आता समोरचा माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवतो हा त्याचा प्रॉब्लेम आहे, माझा नाही. बाय the way, पोचलोय मी घराच्या बाहेर. माझ्यासाठी धान्याचं माप दारात आणून ठेव आणि घरातल्या लेडीजला म्हणावं भाकर तुकडा घेऊन तयार राहा, माझ्यावरून ओवाळून टाकायला.
शिवा गेट बाहेरून हॉर्न वाजवत म्हणाला. तसं त्याच्यासाठी गेट उघडलं गेलं.
तुझ्यावरून भाकर तुकडा नाही, एखादा अजगर उतरायला पाहिजे. नो प्रॉब्लेम, मी पण त्याला गळ्यात टाकून फिरेन. आफ्टर ऑल शिवा नाव आहे माझं. चल आता फोन ठेव आणि बाहेर ये. घर कोंग्या कुठला, काय असतं रे तुझं नुसतं घरात?
असं म्हणत त्याने फोन कट करून टाकला.
शिव्या दिल्याशिवाय ह्याला एक वाक्य धड बोलता येत नाही. काय बघून तारा वहिनीने याला होकार दिलाय देव जाणे.
सूर्या फोनकडे बघत म्हणाला आणि शिवाच्या स्वागतासाठी खाली निघून गेला.